बिबट्या बघ, बिब बिबट्या बिबट्या तुक तुक बिबट्या तुक.
कुठे? हॅलो मित्रांनो, कसं आहात तुम्ही? तर स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज मी आली बोर खायला इथं आमच्या घराशेजारीच आहे. तर पिकलेलं आहे इथं, तर आहोंलाही घेऊन आले. चला चला.
मग ते बाहेर गेलेलो होतो.
हो, बाहेर गेलो होतो तर मला बोर पिकलेले दिसले झाडाचे. तर मी म्हटलं अहो बरेच दिवस झाले. तर हा म्हणजे सीझनमध्ये आत्ताशी चालू झालं ना, तर सीझनमध्ये पहिल्यांदा खायला लागले.
सीझन म्हणजे म्हणजे काय, लहानपणी होतो त्या टायमाला पळत पळत यायचो बोर खायला पाय पायाने.
हा सीझन आहे ना. हा ना. आत अहो लय अडचण आहे, माहित खाली पडलेत ना बोरं पिकलेली.
आता विसरलोच तसं. हा आ!
काय झालं? ए डोळ्याला फटका लागला.
अरे काय दाखवते अश्विनी तू? मी बघा मावा बिवा जर असलं ना तर वांदच होईन आपलं.
बापरे, थांबा. दगड पण दिसत नाही इकडं कुठं.
अश्विनी अश्विनी बिबट्या बघ, बिब बिबट्या बिबट्या तुक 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 बिबट्या तुक.
कुठे काय माणूस आहे, गाय आहे ती.
<laughs> कॅमेरा चालू करायचा आधी म्हणजे कॅमेरा म्हणतोय मी, व्हिडिओ चालू करायचा आधी थोडं क्लिप टाकू, त्या बघणाऱ्यांना खरोखर वाटलं पाहिजे ते बिबट्याच होता का नाही.
हा का?
हम्म.
बरं चालेल चालेल. हो
मित्रांनो का बिबट्या बिबट्या बघायचं तुम्हाला,
अहो ऐका ना, ऐका ना, मीच मागं राहिली वाटतं, मला काही समजूनच येत नाही.
जाऊन व्हिडिओ बघतात. हां हां
तुम्ही पुढे गेलात वाटतं माझ्यापेक्षा.
का का
हा सोशल मीडियावर हे असं व्हायरल होतं, ते सोशल मीडियावर ते असतं, असं करतात तसं करतात, मला तसलं काहीच माहिती नाही हो.
तू आहेस आरडान बेंडू.
ग बसा, बोलले की तसं करता तुम्ही.
चला हा हा हो हान.
हा पडल्या.
काय रे अश्विनी, तुला दगडाने बोर पण पाडता नाही.
तुम्ही घेऊ नका, तुम्ही घेऊ नका, मी पाडले, तुम्ही घेऊ नका.
खाणार मी मज्जाने.
चार पाडले, चार.
बघा अश्विनी हो, आज थोबड चांगलं दिसतंय का माझं?
काय झालं <laughs> तुम्हाला? दाढी करा म्हटलं तर तुम्ही करूनच घ्या ना.
मित्रांनो तुम्हाला वाटतंय तेल लावलं नाही, आंघोळ केलं नसेल.
काय
मित्रांनो सगळं आंघोळ वगैरे सगळं केलंय, तेल लावलं नाही म्हणजे.
ते दाढी वगैरे ठेवल्यामुळे तसं दिसायला लागले तुम्ही.
आणि हे माझं दाढी मागे लागले हात धुवून, काय करावं लागणार दाढीचं?
गप्पच नंतर डोक्यातच दगड घाललं.
अरे बापरे.
आता एक एक.
चला ए चला अश्विनी, फोन येतोय, बाळ उठलंय वाटतं, बाळ उठलंय वाटतं, चल.
हा.